शिरसाटजी, तुम्ही आता हॉस्टेल आणि स्मारकं याबद्दल बोलताय, पण जसं आता तुम्ही म्हणालात की सामाजिक न्याय विभागाची परिप्रेक्ष्य यापेक्षा खूप मोठी आहे. सध्याच्या घटनेवर बोलायचं झालं तर अगदी काल एका dalit मुलाला गाय चोरीच्या आरोपावरून अमानुष मारहाण करण्यात आली, त्याचा डोळा निकामी केला, नाकाचं हाड मोडलं. सामाजिक न्यायमंत्री म्हणून तुम्ही काय पावलं उचलणार?
नक्की बघा, अशा ज्या घटना घडतात ना, याचा त्रास समाजाच्या ज्याला म्हणजे मन ज्याच्याकडे आहे, जिवंतपणा ज्याला म्हणतात, त्या सगळ्याला याचा त्रास होतो अशा घटनेचा. या घटना घडू नयेत यासाठी प्रयत्नशील प्रत्येक जण असतात, परंतु कारणं काय असतात माहीत नाही, परंतु अशा घटना घडू नयेत. आणि आता आमच्या विभागातर्फे आम्ही असं जी काही घटना घडतात त्या त्या ठिकाणी तातडीने उ-, उपायुक्त जे असतो आमचे, त्यांना तिथं पाठवत असतो. त्यांना तिथून आम्हाला त्याला काय मदत करता येईल. आता तुम्ही पाहिलं ऊसतोड कामगार ॲक्सिडेंट झाला, पहिले त्याच्याकडे पाहिलं जात नव्हतं, तातडीनं दहा दहा लाखाची मदत आम्ही त्याच्या घरी जाऊन देतो तातडीनं.
माझा प्रश्न थोडा वेगळा आहे. काल जी घटना घडली त्याच्यामध्ये
त्या घटनेसाठी सुद्धा माझा उपायुक्त तिथं जाईल, तातडीनं तिथं काय कारवाई करता येईल तिथं निश्चित करेल, ते सांगितलं तुम्हाला मी.